नमस्ते, स्वागत करते तुमचं माझ्या व्हिडिओमध्ये. सगळ्यांना पहिल्यांदा श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी स्वामी समर्थ बोलून व्हिडिओला मी सुरुवात करते. आजचा जो टॉपिक जरा आहे तो वेगळा आहे. तर प्रत्येकाला आहे ती माझी लव्ह स्टोरी ऐकायची आहे. तर मी आज माझी लव्ह स्टोरी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. एका व्हिडिओमध्ये <clears throat> हे सगळं होणं शक्य नाही, त्यासाठी मी रोज पार्ट टू पार्ट माझी लव्ह स्टोरी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. आणि <clears throat> म्हणजे कसं आहे, जे इथून पुढे जे लव मेरेज करणार आहेत, ज्यांनी लव मेरेज केलेले आहे, बरेच जणांचे बरेच अनुभव आहेत. कोणाचं टिकलं, कोणाचं ना टिकलं. लव मॅरेजमध्ये किती ॲडजस्ट करावं लागतं, कशा कशांना तोंड द्यावं लागतं, काही काही सहन करावं लागतं, सगळं मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. <clears throat> लव मेरेज म्हणजे लग्नाच्या अगोदरचे, म्हणजे जेव्हा आपण प्रेमात असतो ते दिवस, आणि जेव्हा लग्न झालं, लग्न झाल्यानंतरचे दिवस, लग्न झाल्यानंतरचे नवीन नवीनचे दिवस हळूहळू हळूहळू हळू, म्हणजे कसं म्हणतात ना, दूध पहिल्यांदा उतू जातं, नंतर मग हळूहळू हळूहळू आटत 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 मग परत करपून जातं. तशीच ही एक लव्ह स्टोरी आहे. माझीच नाही, प्रत्येकाची हीच कहाणी आहे असं मला तर वाटतं. कोणतीच लव्ह स्टोरी अशी नसते की शेवटपर्यंत उतूच जातं, अजिबात नाही. मी तर हे ॲक्सेप्टच करू शकत नाही आहे की शेवटपर्यंत उतूच जातं. कारण तुम्हाला सांगते, आज माझ्या लग्नाला कमीत कमी 11 ते 12 वर्ष झाले. पहिल्यात आणि आत्ताच्यात किती फरक आहे. म्हणजे जास्तीत जास्त मुलं झाल्यावर तर एवढा फरक पडतो, एवढा फरक पडतो, मग तर काय. <coughs> मी म्हणत नाही हे फक्त लव मॅरेजमध्येच होतं, हे अरेंज मॅरेजमध्ये सुद्धा हे असंच होतं. माझी तब्येत थोडीशी खराब आहे, त्यासाठी माझ्या ज्या एक्स्ट्राच्या गोष्टी आहेत ते सगळ्यांनी इग्नोर करा. चला तर मी पहिल्यांदा सुरुवात करते. माझं नाव राणी आहे आणि माझ्या मिस्टरांचं नाव आहे ते सलीम आहे. माझं इंटरकास्ट लव मेरेज आहे. तर माझं लव मेरेज हे <clears throat> आम्ही जास्तीत जास्त फक्त 6 महिने रिलेशनशिपमध्ये होतो. 6 महिन्यानंतर आम्ही लगेचच लग्न केलं आणि लग्न करून लगेचच एकत्र पण राहायला सुरुवात केली. तर तुम्हाला सांगते, <clears throat> 2013मध्ये माझं लग्न झालं. 2013मध्ये हे काय सॉरी 2013मध्येच लव्ह स्टोरी चालू झाली. 2013 एंडिंगला तर माझं लग्न, 2014ला स्टार्टिंगलाच 17 जानेवारीमध्येच माझं लग्न झालं. लग्न काय असं लव मेरेज म्हणजे लग्न काय असं आम्ही पळून वगैरे जाऊन अजिबात केलेलं नाही आहे. लग्न आमचं एकदम लग्नासारखंच लग्न झालेलं आहे. 4 लोकं होती, मोठी लोकं होती, चौकात झालेलं आहे. असं नाही की आम्ही पळून गेलं आणि लग्न केलं, असं अजिबात नाही आहे. आम्ही घरी सांगितलं होतं, दोघांच्या घरी माहीत होतं, दोघांच्या घरचे होते, लग्न लावूनसुद्धा दिलं. लग्न लावलं आणि आम्हाला तुम्ही तुमचे आम्ही आमचं असं करून टाकलं. कारण ना तिकडच्यांनी म्हणजे ॲक्सेप्ट केलं, बोलचाल होती तिकडच्यांची इकडच्यांची बोलचाल होती, पण आमचं येणं जाणं अजिबातसुद्धा नव्हतं.
एक छोटीशी रूम होती, त्या रूममध्ये मी राहत होती. आमच्याकडे भांडेसुद्धा नव्हते. अक्षरशः एकच पातेलं होतं, एकच पातेलं होतं आणि 2 प्लेट होत्या मोठ्या. नाही, एकच मोठी पण एकच प्लेट होती, म्हणजे पीठ मळायला. मी एकटी राहत होते ना पहिलं, त्यासाठी मग मी जेवढे भांडे आणले होते तेवढेच. एक पातेलं, एक प्लेट, <clears throat> 2 छोट्या प्लेट आणि एक तांब्या, तांब्या नाही होता, ग्लास होता, अजून एक स्टोव आणि चहा प्यायला एक वाटी, गाळणी, एवढाच माझ्याकडे संसार होता. पीठसुद्धा मी प्लॅस्टिकमध्ये ठेवायचे, चपाती करून पेपरमध्ये ठेवायचे. असा आमचा संसार. 1 लिटर रॉकेल आणायचं. लग्न झाल्याच्यानंतर एक 8 दिवसात आमची परिस्थिती अशी झाली, कारण दोघांकडे पण जॉब नाही आहे. त्याच्याकडे बिझनेस होता, तो बिझनेस त्याच्या घरच्यांनी घेतला की ह्यानी लव मॅरेज केलं तर ह्याच्याकडे काय बिझनेस ठेवायचा, म्हणून ह्याने त्याच्या घरच्यांनी त्याचा बिझनेस घेतला. त्याला आहे असं घराच्या बाहेर काढलं. 7-8 लाखाचा माल होता त्यावेळेस त्याच्या गोडाऊनमध्ये आहे, तसं त्याला घराच्या बाहेर काढलं. अंगावरच्या कपड्यावर तो माझ्यापाशी येऊन राहायला लागला. मी आणि तिथून पुढं मग आता कसं नवीन नवीन लग्न, कुठं कोण जॉब देणार, यांनी लव मॅरेज केले, यांचं काय हे, यांचं काय ते ते असं, म्हणजे कोणी जॉब पण देत नव्हतं, काहीच नव्हतं. अक्षरशः आमच्या घरात आहे ना किराणासुद्धा नसायचा. असं म्हणजे उपासमारीची वेळ आली. 1 लिटर <clears throat> Rockel, गॅससुद्धा नव्हता आमच्याकडे. 1 लिटर रॉकेलसुद्धा त्यावेळेस भेटत नव्हतं, तर डिझेल आणायचो. <clears throat> डिझेलवरती आम्ही स्वयंपाक करायचो. आणि तर दोघांचा स्वयंपाक म्हणल्यानंतर 1 लिटर आम्हाला रॉकेल जायचं, ते किती दिवसासाठी, 3 दिवस जात असेल. गार पाण्याने आंघोळ्या करायच्या, त्याच पातेल्यात चहा करायचा, त्याच पातेल्यात भाजी करायची, त्याच पातेल्यात भात करायचा. पहिल्यांदा तर चहा करून प्यायचा, भात करायचा आणि एकाच प्लेटमध्ये जेवण करायचं. ज्या प्लेटमध्ये पीठ मळायचं त्याच प्लेटमध्ये जेवण करत होतो आम्ही दोघं पण. आमच्याकडे फक्त एक 4-5 भांडे होते. असा आमचा संसार होता. किराणा आणला तर भरून ठेवायला हे नाही, किराणा आणाय मेन म्हणजे पैसेच नाही. आम्ही पावशेर साखर, 5 रुपये चहा पावडरचा पुडा, एक रोज एक 10 रुपयाची दूध पिशवी, एक बिस्किट पुडा, असा आमचा हा किराणा, असं आमचं घर चाललेलं होतं. तर असं हे 4-5 महिने चाललं अक्षरशः. नंतर नंतर तर ते सुद्धा नाही. घरात असून असून किती 2-3 हजार रुपये होते आमच्याकडे लग्न झालं तेव्हा, तर 2-3 हजार रुपये असे किती दिवस जाणार आहे. त्यावेळेस आम्हाला रूम भाडं होतं 800 1800 रुपये. नंतर मग त्याच्या पण हाताला काम नाही, माझ्या पण हाताला काम नाही. ते अक्षरशः 3-3 दिवस आम्ही उपाशी राहायचो. उपाशी राहिल्यानंतर 1 किलो तांदूळ आणलं ना, 1 किलो नाही, 10 रुपयाचं जरी तांदूळ आणलं ना, पावशेर तांदूळ, ते आम्ही 2 टाईम शिजवून खायचो. त्या तांदळाला पण मीठ नसायचं. आमचं भात पांढरा भात असाच फिका करून खायचो. आणि रॉकेल म्हणजे डिझेलवर जो आमचा स्वयंपाक होत होता तो पूर्ण डिझेल संपलं ना तरी पण असं पूर्ण स्टोव आम्ही वाकडा करून भात शिजवायचो. कधी कधी कच्चा भात असायचा ते खायचो.
एका दिवशी जर ते पण नसेल तर आम्ही काय करायचो, भूक लागलं नाही एक मारीगोल्ड बिस्किट पुडा, मारीगोल्डच आणायचो, कारण ते जास्त बिस्किट असायचे, मोठा पुडा असायचा 10 रुपयाला. दुसरा कोणताही पुडा घेतला तरी, आता गुड्डे घेतला, 20-20 घेतला, असं दुसरा काय घेतला तर किती 6 ते 7, 5-6 बिस्किटं येते. पण मारीगोल्डमध्ये भरपूर बिस्किटं, 16-17 बिस्किटं येते. म्हणून आम्ही मारीगोल्ड बिस्किट पुडा घ्यायचा आणि एक 10 रुपयाची दूध पिशवी घ्यायचो. आणि ते दुधाचा चहा करायला सुद्धा आमच्याकडे साखर किंवा रॉकेल स्टोव असं काही नसायचं, म्हणून ते गार दूध म्हणजे फ्रीजमधलं जे दूध असायचं त्यातच आम्ही बिस्किटं बुडवून खायचो, अर्धा अर्धा बिस्किट पुडा खायचो, त्याच्यावरच आम्ही दिवस दिवसभर असायचो. नंतर मग काम करायचं ठरवलं. माझ्या नवरा काम बघायला बाहेर पडायला लागला, त्याला कामसुद्धा कोण देत नव्हतं, इथं तिथं बसायचा. भुकेने पूर्ण आम्ही दोघं पण पिकळून गेलेलो होतो. असं वाटायचं शिळं पाकं जरी असलं तरी आम्ही पोटभर खाऊ, म्हणजे काही असलं तरी कोणी काही दिलं तरी खाऊ, पण आम्हाला कोणी जेवायलासुद्धा देत नसायचं. तर अक्षरशः मग सकाळी 7-8 वाजता जायचा माझा नवरा की आज मी काम बघतो, दिवसभर काम करतो आणि संध्याकाळी कमीत कमी 1 किलो तांदळापुरतं तरी पण घेऊन येतो. अक्षरशः त्याला कोणीच कामसुद्धा देत नव्हतं. दिवस दिवसभर ते जायचा लांब कुठंतरी मसणवाट्यात बसायचा किंवा मंदिरात वगैरे असं बसायचं आणि संध्याकाळी 11-12 वाजता परत घरी यायचा. घरी पण त्याचे पाय ओढत नव्हते की घरी गेल्यानंतर ही मला विचारेल काय खायला आणलं का, कारण तेव्हा मला सकाळी प्रॉमिस करून जायचं की मी तुला संध्याकाळी काहीतरी आपलं जेवायला घेऊन येईन. असं करत करत 1-2 महिने गेले. कधी असलं तर खायचं, कधी नसलं तर नाही खायचं असं. मग पेपर मी म्हणलं कमीत कमी आता मी काहीतरी काम शोधते, काही काम मिळू दे. मला तर असं वाटत होतं घरकाम जरी भेटलं तरी मी करीन, काही भेटलं तरी करीन, पण मला हा संसार आहे तो शेवटला न्यायचा होता. कारण कोणालाच असं वाटत नव्हतं की मी संसार करीन म्हणून, कोणालाच वाटत नव्हतं की पोरगी ह्याच्यासोबत राहीन, संसार करीन, पण मला ते करून दाखवायचं होतं. म्हणून मग पेपरमध्ये बघितलं, पेपरला लावले आणि रोज 2 रुपयाचे पेपर आणायला लावायचे. आज तरी जॉबची याडी येईन, उद्या तरी जॉबची याडी येईन, कुठंतरी जॉब भेटन असं. पण जॉब काही भेटत नव्हता. एक दिवशी ते असेच बसले होते स्टँडवरती, तर तिथं त्यांना पिशवी शिवण्याचं एक दुकान भेटलं. तिथं पिशव्या शिवल्या जात होत्या, 2 रुपयाला एक पिशवी शिवून देत होते. त्यांनी तिथं जाऊन विचारलं की मी काम करतो, मी पिशव्या शिवतो, मला किती रुपये देणार. पहिल्यांदा तर ते 30-40 रुपये, जास्तीत जास्त 50 रुपये द्यायला लागले.
त्याच्यातच ते खुश व्हायचे, कारण 50 रुपये जरी आणले तरी 25 रुपये आम्ही 50 रुपये त्या दिवशी त्यांनी काम केलं दिवसभर, मला फोन नाही काही नाही, दिवसभर काम केलं, उपाशीच काम केलं त्यांनी पण. आणि संध्याकाळी येताना 50 रुपये घेऊन आले आणि मला डायरेक्ट म्हणले चला आवर आपल्याला बाहेर जेवायला जायचं, डायरेक्ट असून. मग बाहेर जेवायला म्हणल्यानंतर मग ते 50 रुपये घेऊन नाही ना आम्ही स्टॉलवरती आलो. स्टॉलवरती त्यावेळेस भेटत होती 10 रुपयाला पाणीपुरी. मला त्यांनी पहिली तर पाणी आणि 10 रुपयाला इडली भेटायची, सॉरी इडली नाही, उत्तप्पा 10 रुपयाला उत्तप्पा भेटायचा. तर मग 10 रुपयाचा उत्तप्पा घेतला, ती मला त्यांनी खाऊ घातली. राहिले आता 30 रुपये राहिले. 30 रुपयानंतर मग मला वाटलं ते पण म्हणजे जबरदस्ती ते मला म्हणायचे की नाही मी का आज काम केलं आणि आज पैसे आणले मी, त्यासाठी मग मी आज कामावर पण जेवले, तू सकाळपासून उपाशी म्हणून तूच खा. 30 रुपये उरले घरी. मग ती म्हणले चला आता आपण काहीतरी नेऊ. 30 रुपयातनं 30 रुपये घरी घेऊन गेलो. घरी मग 10 रुपयाचं ते 10 रुपयाचं तांदूळ घेतलं, 10 रुपयाची डाळ घेतली आणि 10 रुपये ते तसेच तसेच ठेवले. <coughs> तांदूळ आणि डाळ मिक्स शिजायला घातलं आणि ते आम्ही त्या दिवशी रात्री खाल्लं, खाऊन झोपलो. 10 रुपये उरले होते. दुसऱ्या दिवशी सकाळी ते म्हणले की मला काम लागलेले, मी काम जातो आता, आपलं सगळं ठीक होईल, काय टेन्शन नाही. पण त्यांना जास्त पैसे नव्हते भेटत, 20-30 रुपये. जास्त काम केलं 10-11 वाजेपर्यंत, रात्री सकाळी 8 वाजल्यापासून रात्री 8-9 वाजेपर्यंत काम केलं तर 50 रुपये द्यायचे त्याला तिथं. त्यावेळेस एवढी ओळख नव्हती कंपन्यांनी, मग 7-8-10 हजार रुपये पण पगार भेटायचा, पण त्यावेळेस एवढं. आणि महिनाभर काय करायचं मग, महिनाभर कंपनीने गेले तर महिनाभर त्यांना डबा, घरी मी उपाशी, बाकीच्या सगळ्या गोष्टी कशा ॲडजस्ट करायच्या, म्हणून कंपनीत पण काम शोधलं नाही. आणि पण सकाळी उठले लवकर, आवरलं, 10 रुपये होते ते मला दिले, म्हणले याचं तू काहीतरी आणून खा, मी कामावर जातो आणि दुपारी मी तुला काहीतरी आणून देईन. जवळच होते ते, दुपारी मी काहीतरी तुला आणून दे. मी म्हणलं ठीक आहे. गेले त्या दिवशी त्यांनी, तर त्या दिवशी परत 50 रुपये कमवले आणि दुपारी मला त्यांनी एक वडापाव पण आणून दिला. असं मग असा एक महिना एखाद महिना गेला. नंतर हळूहळू मग ते 100 रुपये द्यायला लागले. एक महिन्यानंतर 100 रुपये द्यायला लागले. खूप हालाकीची आणि बिकट परिस्थितीत आम्ही इथपर्यंत आलो आहे. आम्ही खूप हालाकीचे दिवस काढले. 100 रुपये द्यायला लागले. 100 रुपयात मग आमचे 50 रुपये आम्ही बाजूला ठेवायचो. तोपर्यंत इकडं रूमचं भाडं आमच्या अंगावर चढत होतं. 3 महिने तर रूमचं भाडं दिलं नव्हतं. मालकीण रूम खाली करायला लावत होती.
तर मग 100 रुपये भेटले, 50 रुपये आम्ही 50 रुपयाचं रॉकेल आणलं. 50 रुपयाचं रॉकेल आणल्याच्यानंतर 50 रुपये रॉकेल म्हणजे डिझेल, ते 50 रुपयाचं डिझेल आम्हाला 3 दिवस जाणार होतं. आणि 3 दिवसात आम्ही मग 50 रुपयाचं मग 1 किलो तांदूळ आणलं 40 रुपयाचं. 10 रुपये राहिले होते, 10 रुपयाचं 10 रुपये माझ्याकडे देऊन गेले होते ते. तर मग असं रोज सकाळ संध्याकाळ भात, सकाळ संध्याकाळ भात. <clears throat> म्हणजे अक्षरशः बाहेर जरी निघलं ना तरी असं लोकांना डाऊट येतं. मी म्हणजे आता एवढं आहे, आता मी 2 रुपयाची जरी वस्तू आणली ना, म्हणजे 2 रुपये म्हणजे आतपाव जरी डाळ आणली ना तरी मला लोक काय म्हणणार नाहीत. पण त्यावेळेस मी पावशेर जरी आणली ना तरी म्हणायचे पावशेरच डाळ आणली. आणि पावशेर मैदा आज आपण जर आज मी मैदा जरी आणला ना किंवा अर्धा किलो मैदा जरी आणला ना, पावशेर मैदा जरी आणला ना, अर्धा किलो रवा, पावशेर रवा असं जरी काय आणलं ना तरी लोक काही विचारत नाही. पण त्यावेळेस मी पावशेर जरी अर्धा किलो जरी 1 किलो जरी मैदा जर घेतला ना तर यांना म्हणजे लोक काय म्हणायचे, काय रोट्या करून खायच्यात का, पीठ नाही का? <clears throat> म्हणजे परिस्थिती आपल्यावर कशी आहे आणि समोरच्याला म्हणजे आणि त्यावेळेस असं काही लपवावं वाटतं का, किती आपण लपवलं तरी परिस्थिती ही काही लपत नाही. आणि लोक त्याचा एवढा गैरफायदा घेतात, एवढा गैरफायदा घेतात, कोणाच्या गरिबीचा एवढी मजाक उडवतात, खूप मजाक उडवतात. अक्षरशः भाजीला जरी आले आता शेजारी पाजारी भाजीला जरी आले, तुला नाही भाजी घ्यायची का, तुम्ही कशाचं भाजी खाताय आणि तुम्ही कशाचं भाजी करत असताना घरात, तुम्ही असंच मॅगी चहा बिस्किटच खात असता, अशी अशी परिस्थिती अशी लोकं उडवायची. अशा ह्याच्यातनं असे दिवस काढले, असे असे दिवस काढले, एवढे हालाकीचे दिवस काढले अक्षरशः. पण आम्ही दोघे एकमेकांची साथ कधीच सोडलेली नाही. त्यावेळेस आमच्यासोबत आमचं प्रेम पण होतं, एवढं प्रेम होतं आमच्या दोघांचं एकमेकावर. काही झाले जवळच माझी बहीण राहत होती, पण मी कधी तिच्याकडे 1 रुपया मागितला नाही का, कधी मी तिला मदत पण मागितली नाही. माझ्या घरात किराणा नाही. आणि कसं असतं, आपल्याकडं असलं ना सगळं असतं, सगळ्यांकडं असतं, आपल्याकडं नसलं कोणाकडं नसतं. अक्षरशः मी डायरेक्ट जाऊ सुद्धा शकत नव्हती माझ्या बहिणीच्या घरी, की डायरेक्ट म्हणजे असं जाऊन माझी परिस्थिती पण सांगू शकत नव्हती की डायरेक्ट मी माझ्या घरी, माझ्या बहिणीच्या घरी मी परमिशन घेतल्याशिवाय जाऊ शकत नाही. की मी आधी तिला फोन करून विचारायचं येऊ का, मग ती ये म्हणली तर जायचं, नाही म्हणली तर नाही जायचं. असे दिवस होते. कसे अक्षरशः पहिल्या व्हिडिओमध्ये एवढं मला तुम्हाला सगळं सांगता येणार नाही, मी हळूहळू तुम्हाला सगळं सांगेन. एवढे एवढे वाईट दिवस काढलेले आहेत ना आम्ही दोघांनी, खूप वाईट दिवस काढलेले आहेत.